अहमदपूर तालुक्यात भीषण अपघात. देवकरा–जोरवाडी दरम्यान कार दुचाकीची जोरदार धडक, दोघांचा जागीच मृत्यू, एक गंभीर. किनगावपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबेजोगाई लातूर बीड मार्गावरील देवकरा ते जोरवाडी गावाच्या मध्यभागी, लातूर बीड जिल्ह्याच्या सीमेवर रात्री 2 वाजण्याच्या सुमारास कार व मोटारसायकल यांच्यात झालेल्या भीषण अपघातात मोटारसायकलवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार, अपघातात मृत्युमुखी पडलेले व जखमी हे आनंदवाडी, ता. गंगाखेड, जी. परभणी येथील रहिवासी आहेत. सध्या किनगाव येथे उरूस यात्रा सुरू असल्याने कव्वाली ऐकण्यासाठी ते तिघे मोटारसायकलवरून किनगाव येथे आले होते. कार्यक्रम आटोपून परतीच्या मार्गावर असताना चिखली येथील कारने समोरून येणाऱ्या मोटारसायकलला जोराची धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात मोटारसायकलवरील तिघांपैकी दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा जखमी गंभीर अवस्थेत असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची तीव्रता इतकी होती की मोटारसायकल पूर्णपणे चक्काचूर झाली. घटनेची माहिती मिळताच किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके व त्यांच्या टीमने तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून जखमीला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या भीषण अपघातामुळे परभणी जिल्ह्यातील आनंदवाडी परिसरासह किनगाव व आसपासच्या भागात शोककळा पसरली असून यात्रेच्या काळातील रात्रीच्या वाहतुकीच्या सुरक्षिततेबाबत नागरिकांमधून तीव्र चिंता व्यक्त केली जात आहे.